नमस्कार दादा.
नमस्कार.
काय नाव आपलं?
शांताराम बाजाबा भोर, राहणार खडकी पिंपळगाव, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. आम्ही नागो सीडची काजल व्हरायटी लावलेली आहे.
लागवडीची तारीख काय होती आपली?
लागवडीची तारीख सव्वा महिना झाला असेल.
सव्वा महिन्याचा प्लॉट असेल.
हां.
आणि किती तोडे झाले आजपर्यंत?
7 तोडे झालेत.
7 तोडे झाले. आणि तुम्हाला हिची सेटिंग वगैरे कशी वाटते?
सेटिंग एकदम व्यवस्थित आहे.
हां हां.
सेटिंग आता इथे 1.5-2 फुटाच्या अंतरावर बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 9, 10, 1.5-2 फुटात 9-10 फळं लागतात.
म्हणजे तुमचं असं हां, पेऱ्यातलं अंतर कमी आहे.
कांड्याचं अंतर देखील कमी आहे. आणि पेऱ्यातलं अंतर कमी आहे, सेटिंग चांगली आहे.
म्हणजे उत्पन्नालाही चांगली आहे.
उत्पन्नाला चांगली आहे.
आणि रोगप्रतिकार क्षमता?
रोगप्रतिकारक क्षमता जास्त आहे याच्यात. रोग येत नाही लवकर.
याच्यात जास्त आहे. हां हां. आणि
आणि कलर देखील एक नंबर आहे.
मार्केटला तुम्ही जेव्हा नेता तेव्हा इतर वाण पण येतात.
हा, मार्केटला
इतर वाण आणि काजल या व्हरायटीत तुम्हाला काय फरक वाटतो?
काजल व्हरायटीला गिराईक जास्त लवकर पटकन पसंती देत आहे.
मग तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगणार पुढच्या वर्षी येणाऱ्या सीझनसाठी?
येणाऱ्या सीझनसाठी ह्याच व्हरायटीची निवड करावी अशी माझं तरी मत आहे.
नांगो सीड्स या कंपनीची काजल व्हरायटी.
नांगो सीड्सची काजल, हा, नांगो सीड्स या कंपनीची काजल व्हरायटी आहे.
धन्यवाद दादा.
धन्यवाद.